मित्रांनो, आपण एक ताजा अपडेट बघणार आहोत, तर ते नवी मुंबई येथील एका मुलीवर कशा प्रकारे अत्याचार केला आणि तिच्या शरीराशी कसा छेड करून तिला मारले, तर ते बघणार आहोत आपण. तर उरणमध्ये तरुणीची निर्घृणपणे हत्या करत मृतदेहाची विटंबना, एकतर्फी प्रेमातून हत्या करणाऱ्या आरोपीला कर्नाटक सीमेवरून अटक करण्यात आली आणि उरणमध्ये एका 22 वर्षीय तरुणीची अतिशय निर्घृणपणे पद्धतीने हत्या करण्यात आली. तर ती तरुणीचे वडील दाऊद शेख नावाचा तरुण हत्येचा आरोप तिच्यावर लावलेला आहे. तर त्या तरुणाचे नाव असे आहे की तो मुस्लिम समाजाचा होता आणि नवी मुंबईमध्ये काही दिवसापूर्वी एक महिलेवर मंदिरातही 3 पुजाऱ्यांनी सामूहिक बलात्कार करण्यात आला होता आणि दगडाने ठेचून हत्या केली होती. आणि त्यानंतरच आता नवी मुंबईच्या शेजारी असलेल्या उरणमध्ये आणखी एक धक्कादायक घटना अशी घडली आहे की 22 वर्षीय yashashree shinde नावाची तरुणी काही दिवसापूर्वी बेपत्ता झाली होती आणि नंतरच उरण शहरातील NI स्कूलजवळ राहणाऱ्या यशस्वीचा मृतदेह आज कोनाटका आणि पेट्रोल पंपाजवळ आढळला आहे. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतला आणि तेव्हा तिच्या शरीराशी विटंबना केल्याने लक्षात आले. चेहरा, शरीर आणि गुप्तांगावर जखमा आढळून आल्या. ही बातमी उरण शहरात पसरल्यानंतर आता नवी मुंबई आणि उरणमधील नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात रोष पसरला असल्यामुळे तर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार यशस्वी तिच्या कुटुंबासह उरण येथे राहत असून ती बेलापूरमधील एका कंपनीत काम करत होती आणि गुरुवारीच 25 जुलै सकाळी कामावर निघाल्यापासून यशस्वी बेपत्ता होती आणि नंतरच तिचा फोनही लागत नसल्यामुळे कुटुंबियांनी सर्वांनी वडिलांनी तिचा शोध घेतला आणि त्यानंतर पोलीस ठाण्यामध्ये बेपत्ता झाल्याची तक्रारही नोंदवली होती. आणि नंतरच पोलीस यशस्वीचा शोध घेत असताना रेल्वे स्थानकाजवळील झुडपात एका मृतदेह आढळून आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. नंतरच उरणमध्ये निर्भयतेची क्रूर हत्या, नागरिक संताप्त, आरोपीला पकडल्याशिवाय मृतदेह न घेण्याची कुटुंबाची आणि तिच्या आईवडिलांचीही भूमिका होती. आणि नंतरच पोलिसांनी मृतदेह अतिशय विच्छिन्न अवस्थेत आढळून आला आणि कुटुंबियांनी मृतदेहाची ओळख पटवल्यानंतर पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला. आणि नंतरच माध्यमाशी बोलत असताना यशश्री शिंदेच्या वडिलांनी दाऊद शेख नमक इसमावर हत्या केल्याचा आरोप केला आणि एकतर्फी प्रेमातून काही हत्याही झाली असावी असंही त्यांना वाटले आणि असंही पोलिसांनाही संशय आला. आणि नंतरच पोलीस वरिष्ठ आणि निरीक्षकांनी सांगितले की तरुणीच्या शरीरावर अनेक जखमा आढळून आलेल्या आहे, तर वैद्यकीय चाचणीनंतर जर तिच्यावर बलात्कार झाल्याचे समोर आले आहे तर तेही कलम जोडले जाईल. आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलिसांचे 7 पथके तयार करण्यात आली आणि नंतरच आरोपीचा शोध सुरू केला. आणि नंतर संशयित आरोपी बाळूमागळून आणि येथील असल्याचे सांगितले जात होते आणि पोलिसांनी आरोपीला नुकतेच महाराष्ट्र कर्नाटक सीमेवर अटक केली आणि समोरच त्याची चालू आहे. तर समोरच आपण सांगत आहोत की त्यांना पकडले आहे, तर समोर काय होते तेही आपण बघू आणि आपल्या चॅनलवर अशा न्यूज टाकत राहू. तर आपल्या चॅनलला.